शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का? कांदा भाव या ठिकाणी कशामुळे वाढतो, काय महत्त्वाचं कारण आहे आणि सीमेवर अडकले लाखो टन कांदा काय, त्या संदर्भातील महत्त्वाची काय कारण आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीनवर बघू शकता, निर्यात मूल्य घटवले, सीमेवर अडकले लाखो टन कांदा सीमेवर अडकला, कारण काय वाचा सविस्तर महत्त्वाची अपडेट बातमी बघा. निर्यात मूल्य रद्द झाल्यानंतर देखील कांदा व्यापारी आणि निर्यातदारांचे हाल होत आहे. लाखो टन कांदा बॉर्डरवर अडकला आहे. बांगलादेशच्या बॉर्डरवर 100 ट्रक अडकले आहेत. मुंबई पोर्टलवर या ठिकाणी देखील 100 कंटेनर अडकून पडले आहेत. केवळ या ठिकाणी बघितलं, केंद्र सरकारने शुक्रवारी कांद्याच्या $550 प्रतिटन किमान निर्यात मूल्य हटवण्याचा निर्णय घेतला. तसेच कांद्याच्या निर्यात शुल्कात देखील 20% कपात करण्याचा निर्णय घेतला असल्याने किमान निर्यात मूल्य रद्द झाल्यानंतर देखील कांदा व्यापारी आणि निर्यातदारांचे हाल होत आहे. लाखो टन कांदा सीमेवर अडकला आहे आणि बांगलादेशच्या सीमेवर 100 ट्रक अडकले आहेत. मुंबई पोर्टलवर देखील 300 कंटेनर अडकून पडले आहे. सिस्टीम अपडेट नसल्याने कस्टमचे कागदपत्र तयार करण्यास अडचण येत आहे. त्यामुळे कांदा व्यापारी आणि निर्यातदारांचं मोठं नुकसान होत आहे. लाखो टन कांदा सडून जाण्याची व्यापाऱ्यांची भीती आहे. केंद्र सरकारने डिसेंबर 2023मध्ये लादलेले कांदा निर्यात बंदी 4 मे 2024 रोजी उठवली आणि या ठिकाणी बघितलं मात्र कांद्यावरील $550 किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क लादली. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले होते. तर शेतकऱ्यांना कवडीमोल भावानं कांदा विकावा लागला होता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सरकारविरोधात प्रचंड रोष होता. पण आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने शेतकऱ्यांना कृश करण्याचा प्रयत्न केला, मात्र सिस्टीम अपडेट नसल्याने निर्यातीचे घोडं अडलं आहे. या प्रश्नावर केंद्र सरकार काही हस्तक्षेप करणार का? कांदा उत्पादकांना दिलासा मिळणार का? याकडे सर्वांचं लक्ष आहे.